भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेची बैठक अहमदपूर येथील रेस्ट हाऊस येथे शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पॅन्थर नेते तथा भारतीय दलित पॅन्थरचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संजय भाऊ कांबळे होते, तर प्रमुख मार्गदर्शक बा प्राध्यापक बालाजी आचार्य, प्रमुख उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, मनोहर गायकवाड, योगीराज भालेराव, शकुंतला घोडके, बैराम कांबळे, बालाजी कोकाटे, बाबूराव जाबाडे यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना पॅन्थर नेते संजय भाऊ कांबळे आणि प्राध्यापक बालाजी आचार्य यांनी सद्य परिस्थितीत भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेची नितांत आवश्यकता असल्याचे मनोगत व्यक्त करताना स्वातंत्र्योत्तर पॅन्थर चळवळीचा इतिहास सांगून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय मुस्कटबाजी सरकार करत असून संविधानाने दिलेलं आरक्षण हिरावून घेण्याचा घाट घातला जात आहे. मागासवर्गीयांना मूलभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी झटकून टाकून खाऊच्या धोरण स्वीकारत आहेत. याबाबतीत आपण आपल्या हक्क, अधिकार आणि संरक्षणाची लढाई सामाजिक संघटनेच्या माध्यमातून संघटन मजबूत करूनच लढावे लागेल. यासाठी माझा समाज माझं संघटन या माध्यमातून महाराष्ट्रातील जिल्हा, तालुका स्तरावर आयोजन करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या पॅन्थर कार्यकर्त्यांनी सामाजिक संघटन बांधणी मजबूत करण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन पॅन्थर संजय भाऊ कांबळे यांनी केले. या बैठकीचे संयोजन पॅन्थर कार्यकर्ते माधव बनसोडे, बजरंग गायकवाड, सचिन वाघमारे, गौतम बनसोडे, किरण वाघमारे, बालाजी ढवळे, बाळू गुळवे, श्रीकांत जंगले, बालाजी कदम, रवी लामतुरे, आतिश कांबळे, नितीन कांबळे, नितीन वाघमारे, सूरज वाघमारे आदींनी केले होते. मोठ्या संख्येने अहमदपूर तालुक्यातील पॅन्थर कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं आयोजित करण्याला करण्यात आलेल्या आजच्या या बैठकीच्या मागचं उद्देश, हेतू काय काय?
हल्ली समाज आमचा हा सैरावैरा झालेला आहे. सामाजिक प्रश्नावर कुणाचं लक्ष नाही. सगळ्याकडे निवडणूक अशी असेल, सगळ्याकडे निवडणुकाच हा प्रश्न आहे आणि सगळे जर निवडणुका लढते, सामाजिक प्रश्नावर कोण लढणार आहे? म्हणून सामाजिक प्रश्नासाठी लढा देण्यासाठी बाबासाहेबांनी जे मरणोत्तर जो सल्ला दिला की सत्ता आपल्याकडे नसेल तर सत आपल्याला संघर्ष करावा लागेल. आपले हक्क आपल्याला मिळवून घेण्यासाठी संघर्षासाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि त्यासाठी एकजूट ही महत्त्वाची आहे. समाजाची एकजूट करण्यासाठी आम्ही ही बैठक आयोजित करत आहे.
तसं बघितलं तर अहमदपूर तालुक्यामध्ये दलित समाजाचे भरपूर असे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये पण न्याय तुमचा प्रामुख्याने सत्तेत असलेला प्रश्न आहे. तर या अशा अनेक प्रश्नांच्या वरती भारतीय दलित पॅन्थरची आगामी काळामध्ये काय भूमिका असणार?
बघा, आमचा प्रश्न स्मशानभूमी हा प्रश्न नाही, एक प्रश्न स्मशानभूमीचा, असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न तोंड वासून आहेत आणि त्या प्रश्न तर आहेत पण आमच्या हक्कापासून आमचा समाज वंचित आहे. मग या सगळ्यावर एकच औषध आहे, एकच औषध आहे, संघर्ष करा. कारण सत्तेत तर आम्हाला जाऊ देत नाही, बाबासाहेबांना सत्तेत जाऊ दिलं नाही तर बाबासाहेब लेकरासाठी कोण जाणार? म्हणून बाबासाहेबांनी सत्तेत जाऊ देत नसतील तर तुम्हाला संघर्ष करण्यासाठी एकजूट होण्याचा मार्ग सांगितलाय. म्हणून आम्ही प्रश्न एक स्मशानभूमी नाही, अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही एकजुटीच्या माध्यमातून निकाली काढतो.
त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शासन जमात, त्यासाठी पॅन्थरचं काय पाऊल असणार?
हे बघा, बाबासाहेबांनी सांगितलं की जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला इथल्या देशाची शासनकर्ती जमात बनायची. शासनकर्ती जमात बनण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेबांना लोकसभेत जाऊ दिलं नाही. मग बाबासाहेबांनी सांगितलं की या देशातल्या लोकांच्या डोक्यातली जात ही कधीच जाणार नाही, म्हणून जात जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची माणसं सत्तेत जाणार नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आता आम्हाला सत्तेतला मार्ग बंद होत चाललेला आहे, झालेला आहे. परवा बघितलं लोकसभेत दुसरीच माणसं येऊन बोलले अतिक्रमण केलं, आमच्या आरक्षणावर अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि आम्हाला दिशाभूल करणं चालू आहे. म्हणून आम्हाला तर संघर्षाशिवाय पर्याय नाही.